आदरणीय मोठे मालक आदरणीय अवधंबरांना पाटील असू द्या यशवंत भाऊ पाटील यशवंत भाऊ पाटील असू द्या देवींद्र भाऊ भिंगी असू द्या किंवा शरद देवस दादा काळे सर्व सर मी काम केलेलं आहे नाही असताना सुद्धा अवधुंबर अण्णाचा कायला कार्यकर्ता आहे अवधर अण्णा असू द्या मोठे मालक असू द्या प्रशा मालक असू द्या उमेश मालक असू द्या गेले मी पस्तीस वर्ष आले पंढरपूरच्या लोकांची सेवा करत आलेलो आहे मी नागराजी असतानासुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्हाला आपल्याला माहिती आहे की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मी स्वच्छता अभियान राबवलं आहे गाडी मारत स्वच्छता अभियान राबवलेलं आहे आणि विशेष म्हणजे नगराजी असताना नगराच्या आपल्या दारी आला की मी स्वच्छ प्रत्येक घरामध्ये जाऊन स्वच्छता सगळे सर्व भाग सगळे सर्व पंढरपूरातले कर्मचारी एका एका भागामध्ये घेऊन पंढरपूरची स्वच्छता केली आरोग्य असू असू द्या पिण्याच्या पाणी असू द्या दिवापत्ती असू द्या रस्ते पाणी असू द्या किंवा आधी काय असू द्या लोक समस्या मी नगराची असताना मला सर्वसामान्य माणूस रोज माणसं मला पाचशे भेटायला यायचे नगरपालिकेमध्ये तर मी माध्यमातून जेवढं मला दहा महिने करता ते ले ले। ते उम्मीद उम्मीद आले तेवढं मी केलेलं आहे माझ्या हातून जे कामं मागं राहिलेले आहेत ते आम्ही का आता पालकमंत्री असू द्या प्रश्न मला कसं किंवा आमची जी उमेदवारी उमेदवारी आहे पूर्ण जनतेतून मग चौकशी करून सर्वसामान्यातला माणूस आहे मी सर्वसामान्य माणसाची किंवा सर्वांची आम्हाला मतं पडणार आहेत किंवा आम्ही एक्क्याण्णव बसून निवडून आलेला आहे की आलेला आहे कधी आम्हाला अपेक्षीच नाही आता सुद्धा मोठ्या प्रमाणात अपेशन आम्हाला फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे पालकमंत्र्यांचा आशीर्वाद आहे सर्वसामान्य जनतेचा गुरगरीब असू द्या हाटील कर्मचाऱ्या असू द्या घाटार बसणारा माणूस असू द्या किंवा रस्त्यावर झोपणारा माणूस असू द्या किंवा उच्च वर्गीय सर्वांना माहिती आमचं आमच्या शिरसट फॅमिलीचं काय योग्यता नाही आम्हाला आम्ही कधी आमच्या घराचा आमच्या मुलाबाळाचा आम्ही कशाचा विचार केला नाही आम्ही आम्ही काळामध्ये सुद्धा मोठे मालक मोठे मालक हजेर पुण्याला मी सुद्धा सोलापूरमध्ये हजेर होतो कोरोना काळामध्ये लोक मग आई बाप वारले तरी मशान मूमी जात जात नव्हते मी स्वतः मशान मोमीमध्ये जाऊन प्रयत्नाची विलिवाट लावून लोकांना धान्य लोकाला मला एक प्रश्न पडला होता की लोकांना माझ्यातून काय तर मी पंधरा ते वीस लाख रुपये तर त्यांना लोकांना घरी सगळं घर पोहोच मी धान्य पुरवलेलं आहे आणि ह्याच्या पूर्ण सुद्धा मला आता काय माणसं धूळ मू धूळ झाले धूळ झाले धूळ झाले बरोबर आहे आमच्या नगराध्यक्ष पहिला साधनता असू द्या त्यांनी सुद्धा काम आमच्या प्रश्न मालकाच्या माध्यमातून केलेले जे आता जे धूळ झाले म्हणतात पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शेरवाश्यानला की आपली अतिदृष्टी मोठ्या प्रमाणात झालेले रस्ते कसलेले आहेत आता येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं वर सत्ता मोदीच्या आहे खाली सुद्धा आपले फडणीस साहेब आहेत जर नगरपालिकेचे कामं करा असेल जनतेची मोठ्या प्रमाणात कामं होत हो वा वाटत असेल तर फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रशासन नेतृत्वाखाली पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात वर्ण निध निधी आणू आणि रस्ते बांधणी असू द्या कॉम्रेटी असू द्या घटरीत असू द्या किंवा स्वच्छ पाणी पाणी पिण्याचे पाणी असू द्या आपण पंढपुरामध्ये पहिले बघितलं आपण लहान तुम्ही पत्रकार लहान असताना किंवा एक टाके जे मनीष नगरला पंढरपूर शहरामध्ये प्रश्न मालकाच्या माध्यमातून आपण अठरा टाक्या बनलेले आहेत आपल्याला माहित आहे के काम केली नाहीत हे नाहीत कोण काम केले नाही मी एख्यानऊस सहापासून कोण नव्हते आत होते तेव्हापासून मी काम करतो प्रश्न मालकाच्या माध्यमातून तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही नगराशी निश्चित होणार का नाही मला कोणाचं आव्हान नाही काय ना आम्ही सर्वसामान्यातला माणूस आहे आम्ही जनते जनतेतनं उमेदवार चौकशी करून पालकमंत्री मुख्यमंत्री दिलेले काम करत राहू आम्ही